नमस्कार, आज संडे आहे आणि संडेला नाश्ता आपण वडापाव बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी बघा अर्धा किलो आपण बटाटे बॉईल करून सोलून घेतलेले आहेत आणि आता वड्याचा मसाला बनवायचा आहे, म्हणजे भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी बघा एक 4-5 मिरच्या, लसूण घेतला आहे बिगर छिलता, म्हणजे सोललेला नाही आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आहे आणि अद्रक आहे. बाकीचे मसाले आपण भाजीला फोडणी टाकणार आहेत तेव्हा तुम्हाला कळतीलच. लसूण, 2-3 मिरच्या बघा किती हे जरा तिखट मिरच्या आहे आणि अद्रक, असं आपण हे थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपण असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायची आहे, तर भाजीला फोडणी देऊया. तर बघा आपलं तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची. मोहरी व्यवस्थित अशी तडतडवून घ्यायची. मोहरी तडतडली की लगेच आपण जिरं टाकायचं बघा, आणि असं व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण केलेलं वाटण जे आहे ना ते आता टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित फ्राय करायचं. तर बघा आपला जो मसाला आहे ना तो व्यवस्थित असा फ्राय झाला आहे. तर याच्यात आपण हळद टाकायची आणि व्यवस्थित हळदसुद्धा आहे ना त्याच्याबरोबर फ्राय करायची. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर हिंग टाकू शकता, मी हिंग स्किप केलं. आता याच्यामध्ये लगेच आपण बटाटे फोडून टाकायचे. तर आता आपण बटाटे सगळे फोडून घेतलेत. आता याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करायचे. बघा
डायरेक्ट फायनल मला पाहिजे.
बघा भाजी आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची बघा. आणि आता हे व्यवस्थित हलवून आपण थंड करायचं आहे. तर बघा आता आपण भाजी झालेली आहे आणि आता आपल्याला वड्यासाठी बॅटर म्हणजे बेसन लावायचं आहे. तर त्याच्यासाठी मी 2 वाटी एक अंदाजाने बेसन घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं अजवाईन टाकायचं आपण आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे बघा, कारण आपण भाजीमध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, तर त्या अंदाजाने तुम्हाला ते घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण ते भिजवून घेऊया. तर बघा आता आपण पाणी, बेसन आणि मीठ टाकलेलं आहे. आपल्याला दुसरं काही दाखवायचं नाही, त्याच्यामध्ये हळद वगैरे नाही टाकायची.
काय दाखवायचंय ते.
तर बघा आता आपण हे बेसन आहे ना या कन्सिस्टन्सीला दाखवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये हे ज्या आपल्या गोट्या गोट्या झालेत ना, असे सुके राहिलेले भाग आहेत ना, हे 5 मिनटं आपण असं ठेवलं ना की ते आपोआप पुन्हा मिक्स होतात. म्हणून 5 मिनटं ठेवू, तोपर्यंत बटाटे वड्याचे आपण गोळे मारून घेऊया. एक एक ठेवून देऊया. बघा अशा प्रकारे आपण ते वड्याचे गोळे मारून घेत, म्हणजे वडे बनवलेले आहेत. आता आपण तेल ऑलरेडी ठेवले, आता सोडून घेऊया, म्हणजे फ्राय करूया. तर बघा आता आपलं हे बेसन, आता वडे थोडेसे फुगायला पाहिजेत किंवा कढईला चिकटायला नको म्हणून एक चुटकीभर आपण सोडा घेतलेला आहे. तर बघा आपलं तेल गरम झालंय का बघूया आपण. झाले, थोडंसं आपण गॅस फास्ट करू. तर असे आहे ना, आपण अगोदर थोडीशी बुंदी काढून घ्यायची. त्याचं कारण सांगतो, तेलाचं टेम्परेचर वर खाली असेल ना तर आपल्याला ते कळतं. तर बघा आपण तेलाचं टेम्परेचर आपण आहे ना चेक केलं आहे बुंदी सोडून. आता याच्यामध्ये आपण वडे असे मस्तपैकी सोडून घ्यायचे ते एक एक. आता कढई तुमची छोटी मोठी जशी असेल तसे 2 किंवा 4 किंवा 5 असं सोडा.
लय भारी. ह्याच्यात लय भारी आले व्हिडिओ, त्यात काय माहित नाही मला.
चिकटले तरी हरकत नाही, पण ते वेळेत हलवायचे. हलवून झाले की बघा असे पलटे मारून घ्यायचे आपण. आता हे काढायचे कशात त्याच्यासाठी. तर बघा आता आपले वडे झालेले आहेत. मी 4च सोडले होते कारण आपली कढई छोटी आहे. तर ही बघा मस्त असे बघा याची कोटिंग बघा, कोटिंग जाड नाही आलं पाहिजे वड्याचं. तर आत्ता वडे आपण मस्तपैकी काढून घेऊ. तर बघा आपले बटाटे वडे मस्त असे छान फ्राय झाले, त्याच्याबरोबर मिरची फ्राय केले आणि आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची चटणी. आणि अशा पद्धतीने आपले बटाटे वडे आणि पाव छान असे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये बघा अशी चटणी टाकायची आहे. ही खरी पद्धत आपली जो महाराष्ट्राचा वडापाव.